सगळ्यांनाच प्रेमाची गरज असते, पण कधी कधी आपल्या जवळचं प्रेम आपल्याला दिसत नाही. ही आहे अर्जुन आणि सायलीची कहाणी. अर्जुन आणि सायली कॉलेजमध्ये पहिल्यांदा भेटतात. सायली अर्जुनच्या मनमोकळ्या स्वभावावर भारते, पण अर्जुन तसा बेफिकीर असतो. ती त्याच्यावर खूप प्रेम करते आणि त्याच्या प्रत्येक लहान सहान गोष्टींची काळजी घेत असते. पण अर्जुन कधीच तिच्या भावना समजून घेत नाही. सायली अर्जुनच्या प्रत्येक गोष्टीला महत्त्व देते, त्याला काय आवडतं, त्याला काय हवं आहे, पण अर्जुन तिच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही. हळूहळू सायली आतून तुटायला लागते. एके दिवशी ती ठरवते की आता ती अर्जुनला सोडून जाईल. सायली अर्जुनला एक शेवटचं पत्र लिहून निघून जाते. काही दिवसांनी अर्जुनला जाणवतं की सायलीच त्याच्या आयुष्यातली खरी साथ होती. ती नसताना त्याला तिच्या प्रत्येक त्या गोष्टींची आठवण येते ज्या तो कधीच गांभीर्याने घेत नव्हता. अखेरीस त्याला कळतं की प्रेम फक्त मिळवणं नाही, तर ते समजून घेणं महत्वाचं असतं.